सदर बाजार पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणत सुमारे साडेसहा लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
सदर बाजार पोलीस ठाणे इथं हारून जलाल साब करकंब यांनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार कपाटातील रोख रक्कम दोन लाख पंच्याहत्तर हजार आणि ऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने चोरून नेल्याची नोंद करण्यात आली होती. दरम्यान या कामी सदर बाजार पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकातील police sub inspector Nitin Shinde आणि त्यांच्या आधिपत्याखालील पोलीस नाईक सागर सरतापे आणि इतर अंमलदार यांनी घटनास्थळी जाऊन गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं फिर्यादींची विचारपूस केली. दरम्यान ते परतत असताना सागर सरतापे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार हा गुन्हा रोहित लक्ष्मण बाबावाले आणि त्याच्या साथीदारानं केल्याची माहिती मिळाली. दरम्यान रोहित लक्ष्मण बाबावाले याला सिद्धार्थ चौक इथून ताब्यात घेण्यात आलं. त्याच्यासह विशाल रमेश बाबावाले वय सत्तावीस राहणार काळभैरव मठाजवळ बापूजी नगर याला देखील ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. दरम्यान या दोघांकडून रोख रक्कम दोन लाख त्रेपन्न हजार तसेच ऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने असा एकूण सहा लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.